या स्पेशल काय एकदम? हा. आणि हे इकडचा वरचं जरा. हा, लालवाला, सफेदवाला, लालवाला, सफेद आईस्क्रीम मस्तपैकी एकदम. माझा मित्र बघा, एकदम कडवीट खतरनाक दिसतो, एक नंबर हिरो. आणि हे वेगळा का देतोस आता? हा, अरे माझ्यासाठी होडा स्पेशल भारी. किती रुपयाला? हा, तरी पण त्याचा किंमत काय आहे? हा, 10 रुपये ना? हा, एकदम भारी मस्त. याच्यात हिरो होतात काय? चालेल, अशा प्रकारे मला रुपेशने दिला आईस्क्रीम मस्तपैकी. माझी गाडी, आम्ही थांबलो इथे, भेट झाली आमची दोघांची. तर नमस्कार मित्रा हो, मित्रा हो, आज माझा रुपेश फार दिवसाचा मित्र, फार कधीच मला भेटलाला, तर आज फार दिवसातून मला भेटला, त्याने आईस्क्रीम माझ्यासाठी.
तर मित्रा हो, माझा मित्र आठवी ते नववीपर्यंत शिकला होता, मग पुढं काय शिकला नाही. पण मग त्यांनी पहा मित्रा हो, असा स्वतःचा बिझनेस, स्वतःचा व्यवसाय काहीतरी करायला सुरुवात केली. आणि तो मित्रा हो, जो भेटेल तो व्यवसाय तो करतो, घरी बसून राह नाही. तर मित्रा हो, असा आपण पण काहीतरी काम करत राहायचा, काहीतरी कुठंतरी चळवळ करत राहायची आणि मागं राहायचा नाही. तर माझा मित्र आज मला भेटला, तर आईस्क्रीम त्यांनी खावडवला खाय खाय, तर मग आता नाईलाजाने खायच लागला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.